सोलापूर शहराच्या जे लगत असलेले बेकायदेशीर टोल नाके या ठिकाणी जवळपास दोन हजार सोळापासून बेकायदेशीरपणे गुंडाची टोळा ठेवून जे सर्वसामान्य शेतकरी, ट्रक चालक, मालक यांची लूटमार करणाऱ्या जे M S R T C toll नाके हे बंद व्हावे म्हणून गेल्या अनेक महिन्यापासून युवा भीमसेनेच्या वतीने आम्ही पाठपुरावा करत असून आज मुंबई मंत्रालय या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय यांचे मुख्य सचिव यांना संपूर्ण पाठपुराव्याची प्रत व आमचं निवेदन या ठिकाणी सादर केलेलं आहे आणि त्यांना हे संपूर्ण निदर्शनात आणून दिलेलं आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या ठिकाणी हे जे टेंडर आहे याला मान्यता सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी दिलेली आहे आणि नॅशनल हायवे म्हणजे भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण यांचं प्रकल्प चालू झाल्यापासून ते जे टोलनाके ते टोलनाके पूर्णपणे बंद करण्यात यावे म्हणून असा प्रस्ताव असताना देखील हे टोलनाके बंद होत नाहीत. याचाच पाठपुरावा म्हणून आज मुंबई मंत्रालय येथे आम्ही पत्र देऊन या ठिकाणी खरं जर बघितलं सर्वसामान्य माणूस या ठिकाणी ह्या माणसाची अशी दिशाभूल केली जाते की तो माणूस वैतागून चक्कर मारून मारून परेशान होतो. आम्ही रीतसीर या ठिकाणी आय डीसुद्धा काढली भेटण्यासाठी, ह्या इकडे हे हे खा इथं नाही, ते तिकडं नाही, ते ऑफिस इकडं आहे, हे ऑफिस इकडं आहे. आज जवळपास तीन तासानंतरनं या ठिकाणी माझं पत्र या ठिकाणी सबमिट करण्यात आलेलं आहे. तर तसेच या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर यांच्या जे कार्यालयामध्ये भ्रष्टाचार चालू आहे ते सुद्धा आम्ही तक्रार दिलेली आहे. आणि तसेच सोलापूर शहराच्या हद्दीतील जे बोगस बेकायदेशीर जे डेव्हलपर, जे बिल्डर ज्याने सर्वसामान्य जनतेची फसवणूक केली आहे, शासनाचे जमिनी लुबाडल्या आहेत, अतिक्रमण केलं आहे, त्यांच्याही विरोधात या ठिकाणी आम्ही तक्रार दिलेली आहे. लवकरात लवकर कारवाई होईल अशी अपेक्षा आहे.